आमच्या गटाचे नाव आहे आषाढ मास आहे. माझे नाव प्रणाली कैलास कांबळे. मी परशुराम विद्यामंदिर व कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय येथे इयत्ता आठवीमध्ये शिकते. ज्ञान प्रबोधिनी छात्र प्रबोधन मार्फत प्रसारित केलेल्या दिनदर्शिकेमधील जुलै महिन्यातील सामूहिक भजन या वर्गोद्दिष्टामध्ये आम्ही सहभागी झालो आहोत. या दिनदर्शिकेमधील कांदा मुळा आणि भाजी हे भजन आमच्या गटाचे आहे. हे भजन पूजनीय संत सावता माळी यांनी लिहिले आहे. या अभंगाचा तुम्हाला थोडक्यात अर्थ सांगत आहे. या अभंगात सावता महाराज विठ्ठल भक्तीची गोडवी गातात. आपल्या व्यवसायालाच परमेश्वर मानतात. कर्मातच देव शोधा. देवासाठी संसार सोडून संन्यास घ्यावा लागत नाही, अशा प्रकारचा उपदेश त्यांनी अभंगातून व्यक्त केला आहे. आपल्या मळ्यातील पिकातच त्यांना परमेश्वर म्हणजे प्रत्यक्ष विठ्ठलच दिसतो. मळ्यातील पिकाचे आयुर्वेदिक महत्त्व सावतोबांना माहीत असावे. संतांची माहिती. सावता माळी हे एक मराठी संत कवी होते. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये आरंग हे सावतांचे गाव होय. दैवू माळी हे सावता महाराजांचे आजोबा होते. ते पंढरीचे वारकरी होते. त्यांना दोन मुले होती, पुरसोबा आणि डोंगरोबा. पुरसोबा हे धार्मिक वळणाचे होते. शेताचा व्यवसाय सांभाळून ते भजन पूजन करीत असत. पंढरीची वारी करीत असत. आजच्या काळात या अभंगाचा उपयोग महत्त्व. ज्याप्रमाणे संत सावता माळी यांनी आपल्या शेतातील भाजीपाला शेतकऱ्यासाठी सर्व साहित्य या सर्वांमध्ये विठ्ठल पाहिला, त्याप्रमाणे आपल्यासुद्धा जे चांगले काम करत आहात त्या कामामध्ये परमेश्वर पाहिला पाहिजे. त्याचबरोबर निसर्गातील सर्व गोष्टींमध्ये परमेश्वर पाहिला पाहिजे. धन्यवाद.
माईक जवळ करा, माईक जवळ करा. आवाज येते? तुझा आवाज सुरू आहे ना? हा. कांदा मुळा.
आणि भाजी.
कांदा मुळा.
वा वा वा.